आता कोणी नाही, थोडं 2 मिनिटं, थोडं 2 मिनिटं शांतता ठेवा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड जिल्हा आज ज्यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अनेक मान्यवरांचा प्रवेश होत आहे, ते राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब,
या पक्षप्रवेशाला मुद्दा म्हणून आमच्या विनंतीला मान देऊन आलेले आमचे ज्येष्ठ सहकारी राज्याचे माजी मंत्री नवाब मलिक साहेब, शिक्षक मतदारसंघाचे आमदार
विक्रमजी काळे साहेब, पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण साहेब, माजी आमदार आणि ज्यांचा परवाच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला ते माझे मित्र सुरेशजी जेटलिया,
माजी आमदार यशवंतजी माने, माजी आमदार अविनाशरावजी घाटे,
युवतीच्या प्रदेशाध्यक्षा संध्याताई सोनवणे, आपल्या सर्वांच्या
उपस्थितीमध्ये आता ज्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला, नांदेड दक्षिणचे लोकप्रिय माजी आमदार श्री मोहन अण्णा हंबर्डे. ए शशी, ए थांब जरा. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा वैशालीताई चव्हाण यांनी सतत 5 वेळेस नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम केलं, ते आमचे तरुण सहकारी गफारभाई, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, शहराचे अध्यक्ष जीवनराव घोगरे, दिव्यांग सेलचे महाराष्ट्राचे सहसंयोजक रामदास पाटील सुलतानकर, माजी सभापती आणि ज्येष्ठ नेते व्यंकटरावजी पाटील वजेगावकर, प्रदेशचे उपाध्यक्ष मोहम्मद खान पठाण, जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण पाटील चिखलीकर, माजी सभापती बाळासाहेब पाटील रावणगावकर, माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर, दादा कालच ज्यांनी माझ्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला ते
स्वप्नीलजी चव्हाण, आमच्या भगिनी
चित्राताई लोलारे, लोह्याचे माजी नगराध्यक्ष कल्याण सावकार सूर्यवंशी, कंधारच्या माजी नगराध्यक्ष अनुसयाताई केंद्रे, महादेवरावजी पावडे, वसंतराव सुगावे, हंसराज पाटील बोरगावकर, साहेबराव धनगे,
महिला
विभागाच्या अध्यक्षा सुनंदाताई जोगदंड, सुरेखाताई पाटील, रोहिणी कुलकर्णी, डॉक्टर विक्रमजी देशमुख, दादाराव पाटील ढगे, पप्पू जाधव, नेताजी भोसले, बालाजी शेळके, देगलूरचे उपसभापती पंकज देशमुख, विद्यार्थी आघाडीचे शिवचरण डांगे, डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे, बाळासाहेब सोनकांबळे, शेख फखरुद्दीन कमालुद्दीन शहराध्यक्ष आणि आमचे तरुण मित्र राहुल हंबर्डे, राहुल भैयाची सर्व टीम, मंचावर उपस्थित जिल्ह्याच्या विविध विभागाचे अध्यक्ष, पदाधिकारी, तालुक्याचे अध्यक्ष, सर्व मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेल्या महिला भगिनी, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, माझा आवाज बसल्यामुळे मी फार अधिकच बोलणार नाही. आमच्या इथं मोहन अण्णा हंबर्डेचा प्रवेश ठरला आणि मोहन अण्णाच्या सोबत काही नगरसेवकांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायचा निर्णय घेतला आणि ज्या एका नगरसेवकाने अजितदादाच्या उपस्थितीमध्ये प्रवेश आहे असं बॅनर करायला दिलं,
त्याच्या घरी माझे मित्र गेले आणि त्यांच्या प्रवेशापासून त्यांनी थांबवलं. आज जो मोहनाच्या सोबत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा वैशालीताईचा प्रवेश केला. मी दादांना किंवा मंचावरील कोणालाही प्रवेश होईपर्यंत कल्पना दिली नाही,
कारण वैशालीताईच्या घरी ते जाऊन बसतील आणि राष्ट्रवादीपासून येण्याला थांबवण्याचा प्रयत्न करतील. गफ्फार खान साहेबांना आम्ही विनंती केली. गफ्फार खान साहेबांनी सांगितलं की मैं तो दादा के पार्टी का हूं और मुझे दादा के नेतृत्व में काम करना बहुत अच्छा लगेगा.
नवाबाई आम्ही त्यांचं पण कळू दिलं नाही, कारण आता नांदेड जिल्ह्यामध्ये काही लोकांना राष्ट्रवादीची भीती वाटते. मी आज सगळ्याच्या उपस्थितीत सांगणार आहे,
नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी नंबर 1 चा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. नांदेडच्या विविध संस्था, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल आणि नवाबभाई आपण लक्ष घातलं तर महापालिका असेल, राष्ट्रवादीच्या ताब्यात आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही ही भूमिका घेऊन काम करतो. मी प्रवेश केला, माझा प्रवेश झाला. माझा प्रवेश निवडणुकीच्या शेवटच्या क्षणाला झाला. मला दादांनी सांगितलं की शेवटच्या क्षणाला मी तुम्हाला उमेदवारी देतोय, तुम्ही जिंकलं पाहिजे. मी दादांना शब्द दिला, जिंकलो नाही तर पुन्हा पायरी चढणार नाही. कारण लोहा कंधार मतदारसंघात कोणी मायका लाल येऊन उभा टाकला ते प्रताप पाटलाला हरू शकत नाही, हे या ठिकाणी जाहीरपणाने सांगतो. अरे तुमचे किती उपकार आहेत, एवढे पक्ष बदलल्यावर सुद्धा तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे झेललं. दादा तुम्हाला माहिती आहे, पण माझी निवडणूक
एका चिन्हावर दुसऱ्यांदा झालीच नाही. पहिली निवडणूक झाली शिराय मशीनवर, दुसरी झाली कपाशीवर, तिसरी झाली धनुष्यबाणावर, चौथी झाली कमळावर आणि पाचवी झाली घड्याळावर. आता मी सकाळी विक्रम काळे साहेबांना सांगितलं, काळे साहेब आता मला घड्याळ सोडायची वेळ येऊ नका. काय होते, एवढा पुढाकार घेऊन पक्ष बदलायला पुढे पुढे गेलं तर स्वाभाविक कोणाची तरी नाराजी होऊ शकते. संघात काम करताना
कोणाला असं वाटू शकतं, पण माझी व्यासपीठावरचे जे राज्यस्तरीय लोक आहेत त्यांना हात जोडून प्रार्थना आहे, मी तुमच्या स्पर्धेत नाही. माझी स्पर्धा माझ्या जिल्ह्यापुरती आहे. माझं आणि माझ्या मित्राची जी दोस्ती आहे त्याची स्पर्धा आहे. त्याच्यामुळे कोणी वेगळं समजण्याची गरज नाही. म्हणून मला राष्ट्रवादी काँग्रेस, मी भोकर घेतला. मला पत्रकार मित्र विचारत होते की भोकरपासून सुरुवात
का केली? मी सांगितलं की मी लोकसभेचा सदस्य होतो, लोकांचं प्रेम माझ्यावर होतं, लोकांनी मला लोकसभेत पाठवलं आणि माझ्या भोकरच्या सहकार्याला असं वाटलं की मी भोकरपासून सुरुवात केली पाहिजे. नवाबाई खांद्यावर टाकायच्या आपल्या दस्त्या संपल्या पण प्रवेश संपला नाही, एवढ्या लोकांनी भोकरमध्ये प्रवेश केला.
नायगावला आम्ही सभासद नोंदणीच्या कार्यक्रमाला गेलो. मला असं वाटलं की शिवराज पाटलांनी सभासद नोंदणीचा कार्यक्रम ठेवला, 100-200 लोक येतील, सभासद होतील, हजार लोक सभासद नोंदणीच्या कार्यक्रमाला लाईनला उभा टाकले आणि मी दादाच्या उपस्थितीत शिवराजचं अभिनंदन करतो. 3000 सभासद शिवराज पाटलांनी आज त्या तारखेपर्यंत लोकांची इच्छा राष्ट्रवादीमध्ये यायची, लोकांना दादाचं नेतृत्व पाहिजे. शिवशाही फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आणि दादाचं नेतृत्व, यासाठी सगळ्यांना असं वाटते की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलं पाहिजे. आणखी दमछाक होते दादा, आणखी तुम्हाला नांदेड जिल्ह्यामध्ये 2-3 कार्यक्रम द्यायचे, एवढा मोठे कार्यक्रम होते की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम कुठेही झाला नाही. एवढे आमचे शिल्लक आहे, एवढ्या लोकांची अपेक्षा आहे. आता कोण कोण येणार आहे ते मला आज सांगता येणार, कारण मी आज एका त्यांना सांगितलं, उद्या त्याच्या दारात गाडी गेलीच म्हणून समजायचं. मग त्याच्या हाता पडायच्या, पाया पडायच्या, माझा पक्ष मोठा आहे, तुमचा पक्ष लहान आहे, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न काही मंडळी करते आहे. पण मी काही मित्रांना सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्व घटकातला सर्व समाजाला घेऊन चालणारा पक्ष आहे. तुम्ही कोणाला किती थांबवलं तर थांबणार नाही आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यात नंबर 1चा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. आज Mohanrao Hambarde सरांसारखा एक सारथी, एक साथीदार मला खंबीरपणाने मिळालेला आहे. यापूर्वी माजी आमदार अविनाशरावजी घाटे अनेक मान्यवरांनी प्रवेश केलेला आहे. येणारा भविष्यकाळात अनेक माजी
सगळ्यांची लाईन लागून आहे आणि त्या सगळ्यांचा प्रवेश होत आहे. या सगळ्यांचा सन्मान ठेवून, या सगळ्यांना बरोबरीने घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
अनेक बातम्या येतात की याला प्रवेशापासून यांनी थांबवलं, त्याला प्रवेशापासून त्यांनी थांबवलं.
राष्ट्रवादीमध्ये कोणी कोणाला प्रवेशापासून थांबवू शकत नाही. आणि उलट मी स्वतः प्रत्येकाच्या घरी चाललो आणि राष्ट्रवादीमध्ये या, तुम्हाला सन्मान राष्ट्रवादीमध्ये दिला जाईल ही भूमिका मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. मोहनाना,
तुम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, तुमचं कार्य या भागामध्ये चांगलं आहे, तुमच्यासारखा एक साथीदार मला चांगला मिळालेला आहे. आता आपण दोघं मिळून या जिल्ह्यामध्ये कोणा ना कोणा आपण सगळेजण मिळून पूर्ण फिजर काढू या ठिकाणी मी सांगणार आहे.
शेषराव चव्हाणांचं घराणं म्हणजे सुधाकरराव नाईक साहेबाची बहीण शेषराव चव्हाणांना आणि शेषराव चव्हाणाची सून वैशालीताई आपल्या बाजूला आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेली आहे. त्या घराण्याचे वलय वैशालीताई जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होत्या, स्वप्नील जिल्हा परिषदेला सभापती होता, सुशांत मार्केट कमिटीला सभापती होता, शेषराव चव्हाण साहेब साखर कारखान्याचे अध्यक्ष होते. असं वलय असलेलं एक मोठं कुटुंब या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जोडले गेलेलं आहे. या ठिकाणी मी आवर्जून सांगणार आहे. आता नांदेडमध्ये गफ्फार खान साहेब आपल्यावर आता मोठी जबाबदारी येऊन पोहोचलेली आहे. अनेक लोकांनी आपल्याला प्रवेश द्यायचा आहे. तुमच्याही संपर्कात आहेत, माझ्याही संपर्कात आहेत,
अण्णाच्या संपर्कात आहे. या सगळ्या लोकांना आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन महापालिकेवर आपला झेंडा कसा फडकतो याचा निश्चितपणे प्रयत्न करायचा आहे. मला खूप गोष्ट परंतु आमच्या महिला भगिनीचं जोगदंडताई असतील, आमच्या पाटीलताई असतील, ते त्यांच्या टीमचे मनापासून कौतुक करतो की महिला राष्ट्रवादी देखील सक्षम करण्याचं काम आमच्या जोगदंडताईच्या आणि पाटीलताईच्या नेतृत्वाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. युवकाची टीम सामाजिक न्याय, आता चव्हाण साहेब, काळे साहेब तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही जर मराठवाड्यात कुठे गेलात तर कुठलीही विंग घेतली तर तुम्हाला म्हणावं लागेल की नांदेड जिल्ह्याची ही विंग सगळ्यात बळकट आहे. युवकाची शाखा असेल, महिलाची असेल, जी शाखा म्हणून असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून असेल, नांदेड जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढी या ठिकाणी भूमिका घेतो. आज अनेक लोकांचा प्रवेश आहे. मोहन अण्णाला भाषण करायचं म्हणून प्रवेश देऊन भाषण, प्राथमिक स्वरूपामध्ये 3 प्रमुख मंडळीला आपण प्रवेश दिला, त्याच्यामध्ये वैशाली आहेत, गफ्फार खान साहेब आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड दक्षिणचं एक गाव ना गाव शिल्लक की मोहन अण्णांनी प्रवेशाच्या पूर्वी गावात प्रवास केला नाही, पूर्ण गावात प्रवास केला आणि प्रत्येक गावाच्या प्रमुखाला राष्ट्रवादी घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नांदेड दक्षिण राष्ट्रवादीचा बालेकिल्ला निश्चित त्यांच्या मार्गदर्शनामुळे. मला आणि आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करायचं आहे. कोणाच्या नावाचा उल्लेख राहिला असेल कृपया कोणी गैरसमज करून घ्यायची गरज नाही. कार्यक्रम आपला आहे, आपल्या पक्षाचा आहे, आपला घरचा आहे, त्याच्यामुळे एखाद्याचा उल्लेख
झाला का आणि एखाद्याचा उल्लेख झाला नाही का?
पेक्षा आपल्या पक्षामध्ये शिस्त देखील महत्वाची आहे आणि ती शिस्त लावण्याचं कामही आपण स्वतःनी करून घ्यावं अशा पद्धतीचं नम्र आवाहन करतो. मोहन अण्णा हंबर्डे, वैशालीताई आणि गफ्फारभाईचं मनापासून नांदेड जिल्हा राष्ट्रवादीमध्ये स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय maharashtra. दादा, काही प्रवेश आपण नंतर ठेवले होते, पण 1:30 वाजताची नमाज असल्यामुळे काही लोकांना प्रवेश.
सन्माननीय साबीरजी चाऊ साहेब यांचा सन्मान या.
पक्षप्रवेश या ठिकाणी होईल, ते मंचावर येतील तसे मी त्यांना करतोय. थांबायचंय, हा एक होईल. सन्माननीय चिखलीकर साहेब आता बोलत असताना म्हणाले, पण आता चिखलीकर साहेबांना दादाच्या उपस्थितीमध्ये जनतेकडून आम्ही आश्वासन देतो की दादा आपल्या हातात आता घड्याळ आहे आणि हे घड्याळ वेळ बदलणार आहे. सातत्याने संघर्ष आपल्या पाठीशी आजपर्यंत होता. चिखली गावचे सरपंच ते देशाच्या सर्वोच्च सदनामध्ये आपण पोहोचला.